नमस्कार. ABC news मराठीच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये आपण सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका ज्वलंत विषयावर, जो नेहमीच ज्वलंत राहिलेला आहे आणि सगळ्यांचा लाडका आहे, जिव्हाळ्याचा आहे, असा हिंदुत्व असा विषय. हिंदुत्व म्हटलं की आपल्या अंगावर रोमांच उभे राहतात. छत्रपती शिवरायांनी ज्या हिंदुत्वासाठी संपूर्ण रानोमाळ आपल्या संपूर्ण सवंगड्यांसह, संपूर्ण मावळ्यांसह हिंदवी स्वराज्याची पताका ज्या महाराष्ट्रात रोवली, आज असं बोललं जातंय की त्या महाराष्ट्रात हिंदुत्व मवाळ होतंय का? आजचा आपला संवादाचा विषयच तो आहे, महाराष्ट्रात हिंदुत्व मवाळ होतंय का? अनेक जण म्हणतील नाही होणार, अनेक जण म्हणतील होतंय, अनेक जण म्हणतील गरज काय? हिंदुत्वाबाबत महाराष्ट्रातली सामान्य माणसं सध्या काय विचार करतायत, त्यांच्या विचारसरणीचा राजकीय सामाजिक जडणघडणीत किती प्रभाव पडतोय आणि हिंदुत्वाची महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला आजही तितकीच खरंच गरज आहे का? अशा अनेक प्रश्नांवर आपण संवाद साधणार आहोत. राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे, या क्षेत्रातले अभ्यासक आणि हिंदुत्व म्हटलं की ज्यांच्या रोम रोम रोमा रोमात आणि नसा नसात ज्यांना बेचैन होतं, अस्वस्थ होतं आणि त्यासाठी काही करायला ते तयार होतात, असे एक ज्वलंत अभ्यासक, या क्षेत्रातील सामाजिक अभ्यासक, राजकीय अभ्यासक माननीय राकेश क्षीरसागर आपल्या सोबत आहेत. मी त्यांचं या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. नमस्कार राकेशजी.
नमस्कार.
मी थेट विषयाला हात घालू इच्छितो. हिंदुत्वाबाबत महाराष्ट्रातली सर्वसामान्य माणसं सध्या काय विचार करतात?
तर हिंदुत्व म्हटलं की आवाज येतोय ना व्यवस्थित?
हो.
हिंदुत्व म्हटलं की दोन प्रकारचं एक हिंदुत्व आहे. एक आपलं म्हणजे ते जिव्हाळ्याचं की जे काही कधी सुटू शकत नाही, आणि दुसरं म्हणजे त्याचा एक आता राजकीय वापर सुद्धा मोठ्या प्रमाणात होतोय. पहिलं हिंदुत्व म्हटलं तर अत्यंत पवित्र आणि खूप मनाला भावणारं हिंदुत्व आहे की त्याच्याबद्दल लोक विचार करतात, म्हणजे ते गरज आहे. ती गरज म्हणण्यापेक्षा ती आपल्या हिंदुस्थानात हिंदूच अशी ती गरज बनलेली आहे. आता तुम्ही दुसऱ्या अँगलने जर विचार केला तर सर्वसामान्य लोक काय म्हणतात, तर त्याचा राजकीय विचार केला तर ते आता सध्याचं सरकार जे आहे ते हिंदुत्ववादी सरकार आहे. आता हिंदुत्व हिंदुत्व करून करून ते आता सरकारमध्ये आलेत. सरकारमध्ये येताना त्या हिंदुत्वाचा एक मोठा वाटा त्यांनी तो उचलला आणि लोकांनी त्यांच्या पदरात तो हिंदुत्वाचा वाटा मोठा टाकला आणि ते मोठ्या प्रमाणात सत्तेवर आले. राज ठाकरेंसारखा, राजसाहेबांसारखा एक मोठा नेता की ज्यांनी हिंदुत्वाच्या विषयावर हिंदुत्वासाठी ज्या काही समस्या आहेत.
त्या समस्या त्यांनी मांडल्या, त्या लोकांना भावल्या देखील. पण मतांच्या बाबतीत थोडीशी गडबड झाली. त्यामुळे लोक अत्यंत ज्वलंत आहेत त्या गोष्टीसाठी आणि ती कायमच राहतील आणि महाराष्ट्रात तर राहणारच राहणार.
महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही, पण मला जाणून घ्यायला आणखी आवडेल की सामान्य माणसं, हे राजकीय माणसं ठीक आहे, राजकीय नेते मंडळी ठीक आहेत किंवा काही कार्यकर्ते मंडळी किंवा वेगळे विचारवंत मंडळींबद्दल हिंदुत्व वेगळ्या परिप्रेक्ष्यातनं आपण पाहू शकतो, वेगळी व्याख्या असू शकते त्यांची. सामान्य माणसाला काय वाटतं? तुम्ही तळागाळातून काम करणारी माणसं आहात, तळागाळामध्ये सामाजिक काम उभं करणारी माणसं आहात, सामाजिक कार्यकर्ते आहात. सर्वसामान्य माणसांना हिंदुत्व म्हणजे काय?
सर्वसामान्य माणसाला हिंदुत्वाचं राजकारण केलेलं आहे सगळ्यात महत्वाचं अजिबात आवडत नाही. हिंदुत्व म्हणजे हा एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. हिंदुत्व म्हणजे काय आहे, तर आपण आपलं सर्वस्व आहे ते. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत हिंदुत्वच असतं सगळीकडे आपल्याकडं. तर त्यामुळे सर्वसामान्य माणसांना अतिशय सेन्सिटिव्ह आहेत त्या विषयावर, कारण ती जगण्याची एक आपली हे जीवनशैली आहे हिंदुत्व म्हणजे. तर त्या जी हेळसांड झाली ना की लोक चिडतात. त्यामुळे सर्वसामान्य लोक काय म्हणतात, आम्ही हिंदुत्व, आम्ही हिंदूच आहेत आणि आमचं हिंदुत्व हे आमचं आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्यावर दंगली म्हणा किंवा अजून काही कुठले तरी काहीतरी विषय करायचे, मग ते विषयावर ते फुगा फुगवायचा, हे लोकांना अजिबात आवडत नाही सर्वसामान्य लोकांना. आणि आत्ताचं जीवन कसं झालंय की पूर्वीसारख्या काही गोष्टी आता नाही राहिलेल्या. आता लोक काम दाखव, बाप दाखवून आता श्राद्ध घाल ह्या विचाराचे आहेत. आमचं हिंदुत्व आमच्यापाशी आहे, ते राहणार, ते आम्ही पाळतोय. ते ते त्या त्यावेळेस ते ते लोक सर्वसामान्य ते दाखवत असतात हिंदुत्व म्हणजे काय.
बरोबर बोलला तुम्ही. सर्वसामान्य माणसांना त्याचं हिंदुत्वाचं किंवा कुठल्याही आपल्या धार्मिक अस्मितेचं राजकारण केलेलं आवडत नाही.
येस.
तसंच हिंदुत्वाबाबत आहे की आमच्या जवळ आहे, आम्ही आमच्या पद्धतीनं आमचं आमचं जीवनशैली जगतो आहोत, पण त्याच्यावरती राजकारण करू नका किंवा त्याच्यावरती त्याचे इश्यूज करू नका, त्याच्यावरून दंगली भडकवू नका, त्याच्यावरून मोर्चे आंदोलन या गोष्टी नको आहेत. त्यांना सामाजिक अशांतता नको आहे सर्वसामान्य माणसांना. बरोबर. मला याला जोडून पुढे विचारायला तुम्हाला आवडेल की या विचारसरणीचा सर्वसामान्यांच्या राजकीय सामाजिक जडणघडणीत किती प्रभाव पडतो? म्हणजे थोडक्यात सोपं करून सांगतो की सामान्य माणसांनी समजा ही भूमिका घेतली की नका राजकारण करू, पण तीच माणसं पुन्हा निवडणुका आल्या की त्याच त्याच विचाराच्या गटाबरोबर किंवा तेच तेच हवं असतं. याबद्दल काय तुमचं मत आहे?
आता इथं परत आता सामाजिक आणि राजकीय ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. सामाजिक काम करणारे लोक आपल्याकडं थोडेसे राजकारण्या लोकांना किंवा राजकारणाला थोडंसं असं वेगळ्या नजरेने बघतात की काहीतरी हजार वेगळाच आहे. पण आता सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत परत एकदा मी सांगतो की राजकारणाशिवाय काही होत नाही. सकाळी दुधापासून ते रात्रीच्या ह्याच्यापर्यंत. तर राजकारणच चालतं सगळीकडं आणि राजकारणी लोकच सगळं ठरवतात. पण आता सामाजिक हा जो विषय आहे, तो सामाजिक विषय करत असताना अत्यंत सेन्सिटिव्ह असा विषय तो हिंदुत्वाचा विषय झालेला आहे. सामाजिक जीवनात फरक पडतो का? तर 100% पडतो. कारण सामाजिक लोकं ही हिंदुत्व, धर्म हा ही खूप तेच मानणारी लोकं आहेत. आता तुम्ही साधं उदाहरण घ्या, की आता आपला कुंभमेळा चालू आहे. तिथं कोणाला फोन केले का? तिथं कोणाला काय मेसेज केले का? कोटी लोकं तिथे जमली. दुसरी गोष्ट तुम्ही पालखीची घ्या आपली. हजार लाखो लोकं महाराष्ट्रातनं येतात.
बरोबर.
तिथं काय कोणाला फोन करले जातात का? हा जो सामाजिक विषय आहे, ह्या ज्या गोष्टी सामाजिक आहेत, हे सर्व हिंदू हा जो शब्द बाहेर काढला, तर या दोन गोष्टी काहीच उरणार नाही समाजात. त्यासाठी ही लोकं खूप सेन्सिटिव्ह आहेत. आता कोटी कोटी लोकं जमलीत हिंदू ह्या विषयावर भगवी वस्त्र घालून सर्व सोडून तिथे लोक करोडो लोक तिथे येऊन थांबलेले आहेत. पवित्र हा अत्यंत पवित्र हा शब्द आहे हिंदू हा. आणि दुसरी गोष्ट आता तुम्ही नाण्याची दुसरी गोष्ट जर तुम्ही घेतली तर ती राजकारण.
बरोबर.
आता राजकारण म्हटलं की हिंदुत्व, आता मी हिंदुत्व हा विषय, हिंदुत्वासाठी जे आडकाठी येते ती आडकाठी येण्यासाठी राजकारण्यांनी सरसावलं पाहिजे. सगळ्यात उदाहरणार्थ द्यायचं झालं तर सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी आता मध्ये भोंग्याचा विषय घेतला. आता तो विषय राजकारण्यांनी घेतला म्हणून तो राजकारणी झाला. आता उद्या धरून चाला की एखाद्या प्रार्थना स्थळाच्या शेजारी एखादा IASचा अभ्यास करतोय आणि त्या भोंग्याचा समजा त्या व्यक्तीला त्रास होतोय आणि तो मुस्लिम आहे, तर त्याचा पण त्याला त्रासच होणार. हा एक सामाजिक मुद्दा होता आणि ही त्या भोंग्याच्या विषयासाठी ते सगळ्यांनी राजकारण केलं की हा नेता की असा आहे की हा एखाद्या धर्माच्या विरोधात आहे, पण तो धर्माच्या विरोधात असा नाहीये. असे सेन्सिटिव्ह इश्यूज सर्व राजकारण्यांनी, विशेषतः मी म्हणतो की सत्ताधाऱ्यांनी मांडले पाहिजेत. आता भरपूर लोक आपण आता बघा की बाबा हिंदू ह्याचा मोर्चा निघतात ते आपले हिंदू खतरे में हे किंवा असं हिंदूंच्या हिंदू संकटात आहेत म्हणून असे काही मोर्चे लाखो ते निघतात आहेत. पण आता तुम्ही राजकारणाविषय जर घेतला तर हिंदुत्वाचा हे घेणारी लोक, बाजू घेणारी लोक, त्याचं राजकारण करणारी लोक मोर्चे काढतात. माझं म्हणणं काय की तुम्ही राजकारण करा, पण तुम्ही सत्तेत आहे, तुम्ही संबंधित व्यक्तीकडे बसा, प्रशासनाकडे बसा, हे आमचे मुद्दे हे सॉल्व्ह झालेच पाहिजेत. कारण इथं हा धार्मिक विषय आहे, ह्या धार्मिक विषयामुळं ह्या राजकारण झालं तर तो सामाजिक अंग आपल्या समाजाचं बिघडू शकतं. त्यासाठी राजकारण्यांनी रस्त्यावर यायची गरज नाही, विशेषतः सत्ताधाऱ्यांनी. हे जर विरोधकांकडनं झालं तर आपण समजू शकतो, पण सत्ताधाऱ्यांनी जे हिंदुत्वाचा पुरस्कार करतात, राजकारण करतात, मी स्पष्ट बोलतो, तो विषय घेऊन जर तुम्ही रस्त्यावर कशासाठी येत आहे, तुम्ही प्रशासनाकडे जावा.
बरं.
आता बांगलादेशींचा मुद्दा किती सेन्सिटिव्ह आहे. तुम्ही सत्ताधाऱ्यांनी तिथं जाऊन प्रशासनाकडे बसलं पाहिजे, प्रशासनाला ते करण्यासाठी भागच पाडलं पाहिजे.
बरोबर.
त्यासाठी राजकारणी लोकांनी असं हे नाही केलं पाहिजे.
नाही, अगदी बरोबर मुद्दे मांडले तुम्ही जे म्हणताय. पण माझा मुद्दा पुन्हा आपण त्या मुद्द्याकडे येऊया की महाराष्ट्रात प्रश्न विचारला गेलाय की महाराष्ट्रात हिंदुत्व मवाळ होतंय का? आता मवाळ म्हणजे काय, तर थोडं सॉफ्टली की त्याचं आपल्याला आपलंच काही घेणं देणं राहिलेलं नाही. मग ठीक आहे, आमची आमच्याजवळ अस्मिता आहे, आम्ही अमुक अमुक आहोत वगैरे वगैरे सगळं ठीक आहे त्या त्या वेळेला. पण आपण आपल्या प्रथा परंपरा, आपण आपली धार्मिक देवस्थानं किंवा त्या त्या गोष्टींबाबत त्यांच्यावरती किंवा त्यांच्या भोवती होणारी आंदोलनं किंवा त्यांच्यावरती जेव्हा काही आक्षेपार्ह विधानं होतात, त्यावेळेला ही मंडळी कुठं जातात?
कुठली मंडळी?
मग एकूणच जे आपण म्हणतोय की हिंदुत्व, आपणच म्हणतोय की आम्ही हिंदू आहोत किंवा आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजेत वगैरे वगैरे. पण ज्या वेळेला त्याची खरी गरज असते, भूमिका घेण्याची गरज असते, त्यावेळेला आपण भूमिका काही घेत नाही. हीच माणसं.
नाही नाही, आता परत एकदा दोन अंगांनी आहे की बाबा हिंदुत्व मावाळ होतंय का, हा जो तुमचा प्रश्न आहे, तर तुम्ही कुठल्या चष्म्यातनं बघताय त्या हिंदुत्वाकडं?
हं,
आता हिंदुत्व मावाळ होतंय का म्हणजे आता हिंदुत्वाने काय, आता हिंदुत्वाचे रोज मोर्चेच निघले पाहिजे का, रोज दंगलीच झाल्या पाहिजेत का? एखादा इश्यू झाला तर संबंधित व्यक्ती तिथं तिथं ती उत्तरं देत असतात. पण आता राजकीय जर विचार केला तुम्ही, हा प्रश्न मला थोडासा राजकीय वाटतोय की बाबा हिंदुत्व मवाळ होतंय का?
हं.
आता ह्याच्या अगोदर जर तुम्ही जर
नाही, नाही, मला याला याला जोडून राजकीय विषयावर आपण पुढे जाऊयाच. मला याला जोडून एक उदाहरण द्यावं वाटतं की ज्यावेळेला दिवाळीला फटाके फोडले जातात, म्हणजे आता त्यातला पोल्युशन किंवा प्रदूषण हा भाग महत्वाचा आहेच आहे, कधीच नाही फोडले पाहिजेत. पण दिवाळीला फोडले जातात आणि 31 डिसेंबरच्या रात्री फोडले जातात किंवा कोणाचाही वाढदिवस असतो आणि रात्री 12 ते 1च्या दरम्यान नॉनस्टॉप फटाके धडाडत असतात. त्यावेळेला हे सगळं कल्चर कुठं जातं? मग त्यावेळेला हिंदुत्व नाही येत का? मग त्यावेळेला आपण का भूमिका घेत नाही सर्वसामान्य माणसं म्हणून किंवा हिंदुत्वाविषयी आग्रही असणारी माणसं म्हणून? मग असं वाटतं कुठंतरी की अरे मवाळ होतंय.
नाही नाही, आता आता ह्या गोष्टीमध्ये कसं होतं की बाबा आपले ह्या ज्या हिंदुत्ववादी ज्या संघटना काही असतील, आपलं सॉरी हिंदुत्ववादी नाही म्हणत मी, ज्या समाजातल्या ज्या अतिशहाणी जी लोक आहेत की ज्यांना नको त्या गोष्टीचा त्रास होतो, त्यांना विचारायला गेलं तर ते हिंदूच लोक असतात साधारण.
हं.
पण त्यांना ह्याचा त्रास होतो, त्याचा त्रास होतो, त्याचा त्रास होतो. त्रास होतो म्हणजे तुम्ही आता बाकीच्या गोष्टींना त्रास होतो तर ते स्वतः जाणार नाहीत कोर्टात.
हं, हं.
मग तुम्ही हिंदूंच्या सणाला ते टार्गेट केल्यासारखं का करतात ते? एक तर त्यांना कोणीतरी सांगत असावं की तुम्ही क्लेश निर्माण करा, नाही तर मग ते दुसरी गोष्ट ते मग ते माती फिरू असतील.
हं.
मी तर म्हणजे ह्याच अँगलने त्यांच्याकडे बघतो.
हं.
फटाकड्याचा त्रास होण्यासाठी ते पूर्व परंपरागत चालू झालेले आहे. दहीहंडीचे थर कमी करा, हे कमी करा. आता तुम्ही सगळं त्यांचं म्हणणं बरोबर आहे की बाबा थर कमी करा, पण तुम्ही सेफ्टी करा ना. सेफ्टी त्याच्या जे काही उपाययोजना ज्या लागत असतील दहीहंडी सारख्या सणाला, जो हिंदूंचा सण आहे, फटाके समजा तुम्ही जरा ठीक आहे बाबा, धुराचे फटाकडे वाजवले पाहिजे का, तर थोडेसे नाही वाजवले पाहिजे.
हं. हं.
पूर्वीच्या वातावरणात आणि आताच्या वातावरणात थोडासा फरक आहे प्रदूषणाच्या बाबतीत. आता प्रदूषण थोडंसं हे झालेलं आहे, प्रदूषित झालेलं आहे.
हं.
पूर्वी निसर्ग होता, सगळे हवा स्वच्छ होती. आता थोडंसं दूषित झालंय सगळं वातावरण. आत्ताच्या याला धुराचे फटाकडे वाजवणं थोडंसं आपण म्हणतो की बाबा मग हवेतले वाजवा वरचे किंवा काहीतरी असं पर्याय प्रत्येक गोष्टीला आहे.
हं.
फक्त तो पर्याय आपण तुम्ही आम्ही तो स्वीकारला पाहिजे. आणि एकच एकच गोष्ट त्यांचे आता जी काही लोक जे आहेत ना की बाबा उठसूट कोर्टात जायचं आता, आणि एक धर्मासाठी आता हिंदू ह्या देशात हिंदुस्थानात हिंदू जास्त राहतात म्हणून हिंदूंचे सण जास्त आहेत.
हं.
मग हिंदूंचे सण जास्त आहेत म्हणून तुम्ही मग टार्गेट करणार का त्या सणांना? महिन्याला 2 महिन्याला एक एक सण आहे. तो उलट तो सण तुम्ही त्याला प्रत्येक आपल्या धार्मिक गोष्टीला काहीतरी शास्त्रीय कारण आहेत. तुम्ही शास्त्र म्हणून त्याच्याकडे बघा. मग ते शास्त्र म्हणून तुम्ही ज्यावेळेस बघाल त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीचं महत्व कळेल. तर दिवाळीत फटाकडे म्हणून तुम्ही फटाके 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 बाकीच्या गोष्टी आहेत ना दिवाळीत, तुम्ही ते त्या अंगीकारा. फटाके ठीक आहे बाबा, समजा फटाके जास्त प्रमाणात फोडू नका. आता ते फुटलेच जाणार हो. फटाकडे जर दिवाळीतनं जर फटाकडे काढले तर त्याच्या बॉडीतनं आत्मा काढल्यासारखं आहे ना हो.
हं.
दिवाळीला फटाकडेच फुटले नाही तर ती दिवाळी कसली हो?
अगदी बरोबर आहे. बरोबर. सगळ्याच एकूणच सगळ्या सणांबद्दल माझी भूमिका, माझं मत तेच आहे की असं दिसतंय एकूणच समाजामध्ये. आणि मग ही विरोध करणारी माणसं कोण आहेत किंवा विरोध करणारी माणसांचं बरोबर आहे का, किंवा त्यांचं लॉजिकली बरोबरही असेल की दिवाळीमध्ये प्रदूषण होऊ नये म्हणून फटाके नकोत, मग सगळं इतर वेळेलाही नकोतच. मग एकूणच फटाक्यांच्या कंपन्यांवरतीच बंदी आणण्याविषयी का नाही मग आग्रही होत आपण, किंवा संबंधित व्यक्ती किंवा संबंधित संघटना किंवा संबंधित काय फोरम असतील, तर अशा म्हणून आणि ते त्यावेळेला भूमिका ज्या वेळेला घेतात त्यावेळेला तुमच्यासारखे कार्यकर्ते असतील किंवा अनेक ज्या हिंदूंसाठी प्रकर्षाने लढणारी मंडळी आहेत, ती अशी टोकदार भूमिका घेत नाहीत असं दिसतं बऱ्याचदा.
नाही, नाही. तर आमचे टोकदार थोडंसं त्यांना खूपच टोचणार ते. आमचे टोकदारपणा. आमचं आता होतंय कसं, की त्यांनी ते टार्गेट केल्यासारखं करतात ते. आणि हे काही अशी खूप अशी काय मोठी मंडळी नाही आहेत किंवा त्यांच्या मागे समाज आहे.
बर.
त्यांचा कसा विषय होतो, की ते उठणार सुटणार आपल्या उठणार सुटणार आणि ते कोर्टात जाणार. कोर्टात माझं जाऊन म्हणणं काय आहे, कोर्टाने जाऊन प्रत्येक गोष्ट तुम्ही सुटत नाही. ऑलरेडी तिथं खूप पेंडिंग सगळ्या गोष्टी आहेत. मग तुम्ही जाऊन कोर्टात जाणार, चांगल्या गोष्टींवर तुम्ही हे करणार, त्यातनं सामाजिक वातावरण बिघडणार.
बरोबर.
मग सामाजिक वातावरण मग नक्की तुम्हाला काय साध्य करायचंय त्या गोष्टीतनं? हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि त्यांच्या मागं कोण आहे का? की त्यांना पुढं कोणतरी करतंय आणि वातावरण बिघडवतंय, अशी सुद्धा काही शक्ती आहे का? हा सुद्धा एक आता सध्याचा कंडिशनमध्ये सध्याची जी काही दिवस चालले आहेत, त्यात अशी लोकांचा शिरकाव भरपूर झालेला आहे, की बाबा तू न्यायालयात जा, वातावरण डिस्टर्ब कर, मग मी तिथं येतो, मग तिथं मी हे करतो, मग मी तिथं ते करतो, मग आपण हे हा हो करू. अशा गोष्टी केलं तर माझ्या अशा लोकांना एक विनंती आहे, की तुम्ही त्या लोकांच्या सांगण्याला बळी पडू नका. कारण तुम्ही बळी पडला जाताय, तुम्ही न्यायालयात जाताय. कारण जास्त प्रमाणात जी लोकं आहेत ती जास्त प्रमाणात सण साजरी करणारच.
यात सामान्य माणूस भरकटला जातोय का किंवा भरडला जातोय? आणि याचा राजकीय फायदा तुम्ही जे मगाशी मुद्दा मांडला.
नाही, नाही, नाही. नाही, नाही. राजकीय सामान्य माणूस हा नेहमी कडेला थांबून बघत असतो. आता आणि तो ह्या सगळ्या गोष्टीकडे लांबनं बघत असतो.
हम्म.
तो सामान्य माणूस भरडला जातोय का? आता अजिबात भरडला जात नाही. तो त्याच्या परिस्थितीनुसार सगळे सण आपापल्या खिशाला परवडेल असे तो सण साजरे करत असतो. सर्वसामान्य माणसाला ही काही वेठीस धरणारी जी लोक आहेत, ही जी पिलावळ आम्ही म्हणाल, ती पिलावळ ठेचण्याची गरज आहे आता ऍक्च्युली. कारण का तर हिंदू हा हिंदुत्व ह्या खूप पवित्र शब्द आहे.
हम्म.
ह्यासाठी अनेक म्हणजे शेकडो लाखो वर्ष परंपरा चालत आलेल्या आहे. ह्या तुम्ही आम्ही कोर्टात गेल्याने किंवा तुम्ही आम्ही थांब म्हटल्याने ते थांबले जाणार नाहीयेत. त्या उलट व्यापक होत जातील. कारण ह्या हिंदुत्व म्हणजे असं काय कुठला पक्ष म्हणा किंवा कुठला हे असं नाहीये तो.
बरोबर.
ही एक परंपरा आहे, ही संस्कृती आहे. हे सण साजरेच होणार. कारण हा सणाचं प्रमाण कमी जास्त होईल की बाबा आपण आता म्हणतो की बाबा काल संक्रांत झाली, तर अनेक लोकांची म्हटली की याला संक्रांत असल्यासारखी वाटलीच नाही. पूर्वी खूप वाटायचं.
हम्म. हम्म.
असं कमी जास्त प्रमाण होऊ शकतं सणांचं, की साजरं करण्याचं. कारण आता कसं झालेलं आहे की बाबा पूर्वीचं थोडंसं निवांतपणा होता. पैशाचं सगळं स्वस्तही होती. आता महागाई आहे. तुम्हाला शाळांना सॉरी कामांना ह्याला बिझनेसला सुट्ट्या नसतात. त्यामुळे लोकं घरी नसतात. मग पटपट पटपट आपलं ते ह्या व्यापातून लोकं काय करतात की वेगळीकडे अँगल घेतात आहेत, की बाबा सण राहिले नाहीत.
पहिल्यासारखं राहिलं नाही.
हं.
आता दिवाळीत पण बघा, पूर्वीसारखी दिवाळी राहिली नाही. आपण सगळी लोकं म्हणतात. पण फटाकड्यांच्या तुम्ही व्यावसायिकांना जाऊन विचारा, तर त्यांचा व्यावसायिकांचा धंदा तेवढाच व्यवस्थित तेजीत असतो.
हं, हं.
फटाकड्यांचा धंदा तेजीत असतो, सोन्याचा धंदा तेजीत असतो.
हं.
मग आपण असं म्हणतो, की पूर्वीसारखं राहिलं नाही. लोकं, सर्वसामान्य लोकं आपल्याला पाहिजेल तशी आपलं आपलं हे करत असतात. फक्त आता होतंय कसं माहिती आहे का, की टार्गेटेड जे वर्ग आहे, टार्गेट करणारा तो वाढत चाललाय.
हं, हं, हं.
फक्त त्याच्याकडं अंतर ह्यांनी बघितलं पाहिजे मायक्रोस्कोपमध्ये, की बाबा ह्याच्या मागे कोण आहे का?
याच्या मागे राजकीय पक्ष आहेत का मग?
असू शकतात असं म्हणता येणार नाही. पण कारण राजकारण असू शकतं का? तर हा एक वेगळा मुद्दा होऊ शकतो. पण ती जी काही लोकं जातात ना, तीच-तीच लोकं असतात बघा ती. ते एक वेगळ्या विचाराची आहेत ती लोकं आणि ह्याच्यामागे राजकारण असतं का?
हं. हं.
तर असू सुद्धा शकतं. कारण राजकीय वातावरण, सामाजिक वातावरण बिघडलं की ऑटोमॅटिक त्याचा सगळा प्रवाह हा राजकारणाकडे येतो.
हं.
आणि मग राजकारण तुम्ही तो सगळा समाज समाज एकदा खवळला, की त्याचा सगळा अँगल डायरेक्ट तो राजकारणाकडे येतो.
बरोबर.
आणि मग तो राजकारण्यांना निर्णय घेण्याची हे आपला निर्णय घेण्याची ती मुभा जी आहे ना, ती राजकारण्यांना आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे तो ॲक्चुअली सगळ्या गोष्टी तो राजकारणाकडे विषय येतो तो.
हं, हं. बरोबर. मग हे जाणीवपूर्वक असं काही पक्ष किंवा काही समाजाला सतत असंतुष्ट ठेवणं किंवा समाजाला सतत काही ना काही विषय देऊन खाद्य पुरवत राहणं, हां, ज्याच्यामुळे समाज असंतोष राहील, काही घटक असंतुष्ट राहतील, असं करण्याचा काही प्रयत्न सातत्यानं होतो का?
100% असं काही अंशी होऊ सुद्धा शकतं. याचं कारण असं आहे, की समजा आता मला एखादा आपण हे बघा, की लहानपणीचे एक आपले उदाहरण आहे. एक मुलगा असतो, लहानपणी आपण क्रिकेट खेळतो. त्याला फील्डिंगचा कंटाळा असतो बघा. मग तो काय करतो, बॅटिंग काढतो, करतो आणि मग काहीतरी भांडणं काढतो आणि निघून जातो.
हो, हो.
किंवा तो खेळ डिस्टर्ब करतो. तसं मला काहीतरी असं वाटू सुद्धा असू सुद्धा शकतं, की स्वतःचा विकास म्हणा किंवा स्वतःचं डेव्हलपमेंट म्हणा, तिथं आपण कुठेतरी कमी पडतोय.
हं, हं.
मग काय करायचं? तर मग आपण असे काही 1-2 एक्स, वाय, झेड असे मुद्दे बाहेर काढायचे.
हं.
वातावरण प्रदूषित करायचं, की जेणेकरून आपल्या कर्तृत्वावर चा फोकस आणि आपल्यावर जे काही लोकं बोलतील, तो फोकस डायरेक्ट अँगल दुसरीकडे जाईल आणि आपण सेफ राहील.
हं. हं, हं.
असं सुद्धा असू शकतं ना.
नक्की. मग एकूणच आता आपल्या महाराष्ट्र राज्य प्रगतीपथावर जे आहे, त्यामध्ये असे विषय होणं म्हणजे प्रांतिक, धार्मिक किंवा विद्वेषाचे विषय पुढे येणं हे तितकंसं चांगलं नाही. मग यासाठी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तळागाळामध्ये समाजात खूप मुरलेले कार्यकर्ता आहात तुम्ही, ते म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय बदल व्हायला पाहिजेत किंवा कुठले विषय हाताळले गेले पाहिजेत चर्चेला सातत्यानं?
100% नाही. नाही, नाही. विकास हा एक मुद्दा जो आहे, तो विकास हा मुद्दाच सगळीकडं हाताळला गेला पाहिजे. फक्त विकास आणि सगळ्यात महत्वाचं राजकारण्यांनी आपल्या प्रभागातील म्हणा किंवा आपल्या भागातील म्हणा किंवा आपल्या मतदारसंघातील म्हणा, जास्तीत जास्त शिक्षणाचा टक्का वाढवला पाहिजे.
हं.
आता पुण्यापुरता जर विचार केला तर पुण्याच्या ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या पूर्ण ICU मध्ये आहेत आता.
हं.
त्या महानगरपालिकेच्या मुंबई पब्लिक स्कूल बघा तुम्ही, तिथं वेटिंग आहे.
हं. हं, हं.
पक्ष कुठलाही असू द्या, डेव्हलपमेंट किंवा दिल्लीतल्या शाळा बघा सरकारी, तशा पुण्यात म्हणजे आपण पुण्यापुरता जर विचार केला तर पुण्यात तशा सरकारी शाळा झाल्या पाहिजेत.
बरं.
सरकारी शाळा तशा झाल्या की शिक्षणाचा टक्का वाढेल. तो शिक्षणाचा टक्का बघा तुम्ही, धार्मिक तेढ निर्माण करणारी मुलं, सगळ्या जातीय दंगल किंवा ह्या गोष्टी म्हणा की सर्वसामान्य म्हणण्यापेक्षा ते जर आरोपी आपण बघितले, आरोपी म्हणणे, मी आरोपी म्हणणार नाही त्यांना, ती जी काही मंडळी बघितली तर थोडासा शिक्षणाचा अभाव त्यांच्यामध्ये दिसतो. आणि शिक्षणाचा अभाव असला ना की माणूस वापरला जातो.
बरोबर.
त्यामुळे शिक्षण हा जर विषय तुम्ही जर घेतला महत्वाचा की बाबा तुम्ही शिक्षित व्हा, शिक्षित झाला ना तो की ऑटोमॅटिकली ती डेव्हलपमेंट होईल.
हं, हं. बरोबर.
आणि मेंदूची डेव्हलपमेंट झाली ना की ऑटोमॅटिकली समाजाची डेव्हलप, कुटुंबाची होती आणि कुटुंबाची झाली की समाजाची होती. त्यामुळे शिक्षण
बरोबर.
वाढलं ना की ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी समतोल होतात.
बरोबर. अगदी महत्त्वाचे मुद्दे मांडलेत राकेशजी तुम्ही. एकूणच काय आहे की समाजाचा विकास होण्यासाठी कुठल्याही वेगळ्या विषयांची नाही तर विकासाच्या मुद्द्यांवरती सातत्यानं सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय पक्षांनी भूमिका मांडली पाहिजे, तर समाज योग्य दिशेने आणि व्यवस्थित जाऊ शकतो. त्यासाठी मग विनाकारण चर्चा उठवण्यात काही हे मवाळ झालंय का, ते मवाळ झालंय का, ते टोकदार झालंय का, या सगळ्या अस्मिता जागवण्याची किंवा हे पेटवून देण्याचे रान काही आवश्यकता नाहीये. हा कोणीच की हिंदुत्व मवाळ झालंय का, मग हे टोकदार झालंय का, या भावना टोकदार झाल्यात की असं म्हणण्याची गरज नाहीये मला वाटतं. तर तुम्ही एकूण सामाजिक कार्यकर्ते म्हणून काय करू इच्छाल? समजा जर तुम्हाला असं ठरवलं तर समाजामध्ये तुम्ही कशा पद्धतीने याची जनजागृती करण्याचा प्रयत्न कराल?
नाही, नाही. समाजाचं सगळ्यात महत्वाचं की जी काही मुलं टार्गेट करून वस्ती भागात जी काही मुलं आहेत, झोपडपट्टी भाग असेल, वस्ती भाग असेल, त्या भागातल्या मुलांना शिक्षणाच्या शाळेच्या दरवाजापर्यंत नेणं, शाळेत बसवणं, महाविद्यालयात समजा जे काही मुलं मोठी असतील त्यांना समजा ओपन युनिव्हर्सिटीज आहेत, स्किल डेव्हलपमेंट आहेत, असे वेगवेगळे कोर्स त्यांना दिले पाहिजेत, जेणेकरून ती मुलं शिक्षण घेतील.
बरोबर.
शिक्षण घेऊन ती मुलं स्वतःच्या पोटापाण्याचं बघतील.
हं,
मोकळी राहण्यापेक्षा त्यांची डोके ज्यावेळेस मोकळी राहतात त्यावेळेस समाजातील काही लोक त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं भरतात आणि वेगळं भरल्यानंतर वेगळं निष्पन्न काहीतरी होतं. त्यापेक्षा विकास, स्वतःचा विकास म्हणजे त्या मुलांचा विकास, त्या मुलांच्या वेगवेगळे कौशल्य विकास केंद्र ही वस्ती भागात नेऊन ठरवून की बाबा समजा आता इथं क्राईम रेट जास्त आहे ह्या भागात, ह्या समजा ही वस्ती आहे, ही झोपडपट्टी, इथं समजा क्राईम रेट जास्त आहे, तर तिथं ठरवून पॉलिटिकल लोकांनी, जबाबदार पॉलिटिकल लोकांनी, हे काय कार्यकर्ते करू शकत, थोडेसे त्यांना बंधन येतात, मर्यादा येतात आमच्यासारख्या लोकांना, पण जे मोठमोठ्या पदांवर आहेत त्यांनी समजा ह्या माझ्या मतदारसंघात समजा ही झोपडपट्टी आहे, या झोपडपट्टीत समजा क्राईम रेट जास्त आहे, तर सगळ्यांच्या मदतीने तिथं समजा एखादा कौशल्य विकास केंद्र असेल किंवा एखादा कोर्सचं कुठलं तरी केंद्र असेल, कुठल्या तरी महाविद्यालयाशी किंवा कुठल्या तरी इन्स्टिट्यूटशी टायअप करून त्यांना वेगवेगळ्या विषयांमधील ज्याच्यात आवड आहे त्याच्यात त्यांना कोर्सेस करून करायला द्यायचे, त्यांचं शिक्षण करायचं, म्हणजे ते त्यांना ह्या गोष्टी सुचणारच नाहीत एक.
हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, ज्यांना जे सांगतात त्यांनी स्वतःला पहिल्यांदा आळा घातला पाहिजे, कारण आपण म्हणतो की जनाची नाही तरी मनाची लाज लाज वाटली पाहिजे. तर आपण एखाद्या समाजातील काही लोकांना आपल्या फायद्यासाठी आपण काय सांगतोय, कशासाठी चाललंय हे सगळ्या गोष्टी, सगळं सुरळीत चालू असताना उगाच काहीतरी पेटवायचं, उगाच काहीतरी करायचं, हा आला, हा असं बोलला, तो तसं बोलला.
बरोबर.
समाजातील हा एखादा व्यक्ती असं बोलला तर समाजातली चार मोठी लोकं घेऊन त्यांच्या घरात जायचं, भाऊ तसं का तुम्ही असं का बोलले, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
हं, हं.
हे रस्त्यावर थांबून काहीतरी आदळआपट करायची, काहीतरी उद्योग करायचे, समाजात तेढ निर्माण व्हायचं, सर्वसामान्य माणूस वेठीला धरला जायचं. त्यापेक्षा माझं म्हणणं आहे, चर्चेने सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट होतात. हे असे काही जर मुद्दे आहेत ना, हे जर ठरवून टार्गेट केलं पाहिजे की बाबा जिथं क्राईम रेट जास्त आहे तिथं ठरवून तुम्ही डेव्हलपमेंट आणा, ठरवून की बाबा इथं अजिबात एक वर्षाचा का पिरियड घ्यायचा, इथं क्राईम रेट जास्त आहे ना, XYZ crime rate आहे ना, तो पुढच्या वेळेस ती मुलं जी काही त्यांच्यावर काही गुन्हे आहेत, काही हे लोक आहेत, ती ऑटोमॅटिकली कुठेतरी कामाला लावतील, कामाला लागतील.
बरोबर. खरं.
अशा योजना आहेत, फक्त त्या व्यापक दृष्टीने केल्या गेल्या पाहिजे, नसतील तर त्या आणल्या गेल्या पाहिजे.
अगदी.
अगदी बरोबर. अगदी महत्त्वाच्या मुद्द्यांवरती राकेशजी तुम्ही ABC news मराठीशी चर्चा केली, संवाद साधलात. तुम्ही तळागाळातले कार्यकर्ता आहात, तळागाळातून समाजाकडे फार वेगळ्या नजरेने पाहत आलेला आहात. तुम्ही समाजातले एक चांगले अभ्यासक आहात. त्यामुळे एक सामान्य माणसांचा आवाज म्हणून तुमच्या मतांना निश्चितच <clears throat> महत्त्व आहे. तुम्ही व्यक्त केलेल्या मतांमध्ये एकूणच की समाजामध्ये कुठल्याही प्रकारची दुही नको, समाजात कुठल्याही प्रकारचा वितंडवाद किंवा कुठलेही इश्यू देऊन विनाकारण समाजाला भडकवण्याचा प्रयत्न होऊ नये, कुणी करू नये. समाजाप्रती प्रत्येकाच्या प्रती प्रत्येकाच्या मनामध्ये त्याच्या त्याच्या धर्माची अस्मिता आहे, त्या टोकदार अस्मिता आहेत, जातीय अस्मिता असू देत किंवा अगदी प्रांतीय किंवा प्रत्येकाची स्वतंत्र एक अस्मिता असते, ती आहेच आहे. ती उगाच मवाळ झाली आहे, ती उगाच टोकदार झाली असं म्हणून उगाच वावड्या उठवण्यात काही अर्थ नाही, नंबर एक. आणि दुसरी गोष्ट अशी की समाज शांतपणे जगतोय, त्याला शांतपणे जगू द्या. त्याची उगाच कुणाची माथी भडकवू नका, कुणाच्या अशांतता पसरवण्याचा कुणी प्रयत्न करू नये. असा एकूणच संपूर्ण सूर राकेशजी यांच्या बोलण्यातनं होता आणि अतिशय उद्बोधक अशी चर्चा झाली. अतिशय व्यवस्थित मतं त्यांनी, सुसंवादी मतं त्यांनी मांडली. त्याबद्दल ABC news मराठीतर्फे मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. मनापासून धन्यवाद राकेशजी. Thank you so much.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.